आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजची कटिंग कशी करायची. आपण पेपर सगळं कट करून ठेवलेला आहे आणि ही अस्तरवर कटिंग आहे आणि नंतर आपण ब्लाऊजवर कटिंग करणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, आपण हे दोन अस्तर आहेत, आपण एकावर एक ठेवलेले आहे आणि हा पेपर आपण कट करून ठेवलेला आहे अगोदर. तर हे असं आपण गळा न कट करता फक्त असं ड्रॉ करून घ्यायचं आणि कमी कपड्यामध्ये व्यवस्थित कटिंग कशी बसते ते तुम्हाला हाच व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे. पाहू शकता त्या साईडला आपली तेवढ्याच याच्यात आपली क्रॉसपट्टी बसते. व्यवस्थित असं कमी कपड्यामध्ये कमी अस्तरमध्ये आपण कटिंग कशी करायची त्याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. इथं आपण कुठेही काही वाढवणार नाहीत, आहे तेवढीच आपण व्यवस्थित अशी कटिंग करून घेणार आहेत. जेवढा पेपर आहे तेवढाच आपण कटिंग करून घेणार आहोत. फक्त आपण कटोरीमध्ये वाढवणार आहोत. आपण कटोरी आपली 6 इंच आहे, आपण त्यामध्ये 3 इंच वाढवणार आहोत. दोन्ही साईडने 3 इंच आणि खालच्या साईडने 1.5 इंच, 1.5-1.5 इंच असं तिन्ही साईडने आपण वाढून घेणार आहोत. आणि एकदम व्यवस्थित असं हे मोजून घ्यायचं आहे आणि आपल्याला एकूण कटोरी 3 इंच वाढून घ्यायची आहे. आपली कटोरी आहे 6 इंच. कटोरीसुद्धा मोजून घ्यायची तुम्ही, कमी कमी पडलं तर ब्लाऊज अजिबात चांगलं दिसत नाही, बसत पण नाही, एकदम चपटं बसतं. त्यासाठी मोजून घेऊनच तुम्ही ही कटिंग करायची आहे. पाहू शकता आपण ही क्रॉसपट्टी कट केलेली आहे. हे मागचा फ्रंट आहे, मागचा बॅक आपण हे कापून घेतलेली आहे. आता समोरचा फ्रंट आपण कापून घेणार आहोत. आणि एकदम फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायची, कारण आपल्याला ब्लाऊज शिवताना सुद्धा कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अशी ही आपली कटिंग परफेक्ट अशी कटिंग आहे. कमी कमी अस्तरमध्ये ही कटिंग बसते, अजिबात कपडा वाया जात नाही. आता यामध्ये आपल्या बाहीचा जेवढा घेर आहे तेवढा आपण मोजून घ्यायची आणि तो टाकून द्यायचा घेर. आपली बाही आहे, आपण बाही लांबी ठेवलेली आहे 6 इंच, 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलेली आहे. अशी ही कटिंग आहे. बाही रुंदी आपण पाहणार आहोत. जेवढ्या ब्लाऊजची बाही, जुन्या ब्लाऊजची बाही आहे तेवढी बाही रुंदी घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपण ही कटिंग करायची आहे.
कारण अस्तरची बाही कट करताना 1 इंच एक्स्ट्रा ठेवतात, फक्त जास्त ठेवत नाहीत. अशी ही आपली ही कटिंग झालेली आहे अस्तरची. आता आपण करणार आहोत ब्लाऊजची कटिंग. आता तेच अस्तर आपण ह्या ब्लाऊजवर ठेवून कट करायचं आहे आणि जो ब्लाऊजचा कपडा आहे थोडासा एक्स्ट्रा एक्स्ट्रा ठेवूनच कट करायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अस्तर जोडता त्यावेळेस तुम्हाला कमी पडणार नाही याची काळजी घ्यायची. अशी हे आता आपल्या अस्तरला 1 इंच, 1 ते 1.5 इंच, 2 इंच आपल्याला जॉईंट येणार आहे, तेवढं आपण एक्स्ट्रा यामध्ये कपड्यामध्ये कट करून ठेवायचं आहे, नाहीतर परत बाहीला जॉईंट द्यावा लागतो. तर तसं न करता आपण 2 इंच आपण एक्स्ट्रा कापलेला आहे. आता हे मागचा बॅक आहे ते आपण ठेवायचं आहे आणि थोडं एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट करायचं, परफेक्ट असं कट करायचं नाही. साईडला एक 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 इंच, अर्धा अर्धा इंच सोडायचं. म्हणजे ज्यावेळेस आपण अस्तर जोडतो त्यावेळेस आपल्याला कमी जास्त कमी अजिबात पडत नाही कपडा. तुम्ही एकदम कट टू कट जर कमी केलं तुम्हाला ब्लाऊज कमी पडतं. त्याच्यासाठी ब्लाऊजचा कपडा तुम्ही अर्धा अर्धा इंच जास्त ठेवायचा, कारण ब्लाऊज पीस कसे सुळसुळे असतात, इकडं तिकडं फाकल्या जातं, तर त्यासाठी आपण हे एक्स्ट्रा ठेवत असतो. आणि ही आपली परफेक्ट कटिंग आहे. हे 36 नंबरचं ब्लाऊज आहे. कटोरीमध्ये सुद्धा आपण अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवूनच कटोरी कट करणार आहोत. आणि कटोरी नेहमी क्रॉसमध्ये कट करायची, सरळ कट करू नका. सरळ जर कट केलं तर ब्लाऊज बसत म्हणजे कटोरी बसत नाही, फुगा येतो, व्यवस्थित असा आकार बसत नाही, कटोरीच्या साईडला चोळ येतो. तर त्यासाठी तुम्ही कटोरी ही क्रॉसमध्येच काढा, म्हणजे तुमची कटोरी व्यवस्थित बसेल.
बघू जेवण केलं?
फक्त कटोरीला पाहूनसुद्धा ब्लाऊज गिऱ्हाईक आपल्याकडे येतं की कटोरी छान बसते, झोळ येत नाही, कुठं चोळ येत नाही.
कर ना मग.
तर त्यासाठी तुम्ही हा ट्राय नक्की करत राहा की क्रॉसमध्येच कटिंग करायची.
सकाळी कॉलेज नाही बसून नाही. अरे हा, म्हणजे बसला परत बससाठी थांबावं लागतं, बस नाही तर घाण.
आता हे आपण जे अस्तर आहे म्हणजे आपण वेगवेगळे करून असं ठेवायचं, म्हणजे ज्यावेळेस आपण शिलाई करतो त्यावेळेस आपल्याला अडचण जात नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा.